काय म्हणणं आहे तुमचं? आजही तशीच अवस्था आहे. देव सुद्धा प्रचारावर आहे. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्याला गर्दी जास्त आहे. अख्खं जग ऍडव्हर्टाइजमेंटवर चालतंय. महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे, चलत आला तर मूर्ख आहे. महाराज सुद्धा प्रचारावर आहे. आलय अवस्था बेकार आहे दादा. वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे, कीर्तन करणारी नालायक आहे. देवाला मानणारे मूर्ख आहेत, न मानणारे शाणे आहेत. बाया नाचवणारे गोड आहेत, कीर्तन ऐकणारे येडे आहेत. जग आहे हो, अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. काय करावं या जगाला? कधी कधी नवल वाटतं मला. अहो, ज्या साबणानं गोरं होतं ते साबण कधी खपत नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन ब्रँडेड आणि गोरी वापरली त्या साबणाचा खपच खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे. ती काय साबणाला अधिवारी सोमळ्या इच्छर पण खरी जाऊन जरा डोकं बिकं पण वापरत ना, प्रॅक्टिकल वगैरे आहे. देव आहे यात वाद नाही, पण कुठेही कळावा ना. तुम्हीच सांगा मोडनिंबकर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे का? अहो, ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? नाकाच्या शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंध आणि बापाच्या कमरेत लाता आणि देव भेटला नाही, तू बाप ठोकला. हा कुठल्या अनुषंगाने परमार्थ आहे? खरे पोरांनो, तरुण मंडळी कीर्तनाला उपस्थित आहे, सारखं बोंबलता, नोकरी नाही, हे नाही, ते नाही, चांगलं यश नाही. अरे आयुष्यभर देवासमोर नाचला तू, अरे गणपती समोर बाबराव लावला हे आणि ही म्हणतोय देवानं मला द्यावं, तू देव नाचिवला. नवल वाटतं रे मला. नवरात्राचे उपास, दुसऱ्या दिवशी बोकड आणि देवी कोपती म्हण, पोत्यात घालून हाणला पाहिजे सांगणारा. हे जरा परमार्थ लक्षात घ्या. वारकरी संप्रदाय म्हणजे काय? ट्रान्सपरंट, पारदर्शकता. जे विज्ञान तुम्ही आज शिकता ना, आजची पिढी जे आज शिकता ना तुम्ही art, commerce, science, political, mechanical, M B B S, M B B H S, अरे कुठलंही M D, P H D, M P C, U P C भरती, कुठल्याही क्षेत्रामध्ये कार्य करता एकदा ज्ञानेश्वरी वाचा. चरणावर मस्तक ठेवून सांगते या बहिणीच्या, विश्वातला असा प्रश्न नाही ज्याचं उत्तर माझ्या ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीत नाही, तो वारकरी संप्रदाय. तुम्हाला आता केमिस्ट्रीची सूत्र, बायोलॉजी सूत्र आम्हाला काही ज्ञानेश्वरी मिळणार आहेत का? बरोबर. तुम्हाला केमिस्ट्री, बायोलॉजी, झूलॉजी, सायन्स, प्रत्येक नाईन्टी पर्सेंट सायन्स ज्ञानेश्वरी, नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. काय वाटतं तुम्हाला परमार्थ म्हणजे काय? दोतांड, कर्मकांड. परमार्थ म्हणजे साधना, मेडिटेशन, समाधान, सॅटिस्फॅक्शन. परमार्थ म्हणजे देव कोण आहे याची जाणीव करून देताना.
परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण, परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण, जोडी देवाचे चरण.
हा हा हा.
शास्त्र सांगतं, आवाज थोडा जमला तर मोकळा द्या. विपदो विपदो नेव संपदो न च संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. नीट ऐका, कळेल तुम्हाला. विपदो विपदो नेव संपदो न च संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आहे, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो सगळ्यात मोठा श्रीमंत आहे, ज्याला हे धन कळालंय. परमार्थ काय ताकद आहे आजची पिढी. आजकालच्या एखाद्या पोराला विचारलं ना, का रे बाबा हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतोस. एखाद्या मुलीला विचारलं ना, का गं बाई हाय क्लास लाईफस्टाईल आहे, राहायचं बोलायचं वागायचं सगळं कळतं तुला, पण कधी नित्यपूजा करताना आईबापाच्या चरणावर मस्तक ठेवताना दिसली नाही. ती फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue, तू देवाला मानत नाही याच्यात काहीच वावग नाही ग माझी बाय, पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुला मानणार नाही ना, हे जग तुझं अस्तित्व मान्य करणार नाही, हे सामर्थ्याने सांगते देव मानतोय म्हणून चाललाय. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्यम चतुर्वेद. चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा हे सगळं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना तो विठ्ठल जगदीश्वर कृष्ण राम शिव विश्वेश्वर पंचमहाभूतही मी, अनुरेणूही मीच. अरे वृक्षाची पान हालेजाची, कुठल्या बेसेसवर भगवंताचं अस्तित्व नाकारतात? या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आणि आवेश प्रगटले ते लखलखीत दिसे तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार. हे सोळा वर्षाच्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. चाचोचेनी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, पण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं हे कलियुग आहे, इथं खऱ्या खोट्याचा मायना नाही, इथं क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. हे कलियुग आहे, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होत आहे. चुकून पाचवा खरं बोलला तर चार मिळून त्याला खोटं ठरवत्या ती. खरं आहे का नाही? आणि हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, जग आहे. सत्य स्वीकारायला वेळ लागतो, कारण या जगात सत्य एकच आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, बाकी सगळ्या जगत भास आहे, बाकी सगळी कल्पना आहे, द्वैत आहे, असत्य आहे. <laughs> हे कळायला लागतंय ते पुण्य आहे, आणि हे कमावता येतंय ते ताकद म्हणजे नामस्मरण आहे, आणि ते घ्यायचं ठिकाण म्हणजे देवाचं दार आहे. कळतंय? मग आम्ही विचार केला, देवा तुझ्याच दारात काय सुखदुःख सांगायला. माय मावल्या, लग्न झालेल्या माय मावल्या आहेत तुम्ही, मला सांगा फार त्रास होत असला सासरमध्ये तर कुणाला सांगता ग?
कोणाला सांगता? माय बोलत जा ग, तुम्ही तरी गुवाहाटीला जाऊ नका ग, मरू कमी पार्टीची आहे म्हणून तरी बोलत जा ग. माय बोलत जा, बोलत नाही असं नाही ग. नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणला सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. एवढं बोलतो ग माय आपण. इथं बोलायचा अधिकार आहे तुमचा. माहेर आहे कीर्तनाचं दार म्हणजे. लोकाला सांगण्यापेक्षा देवाला सांगूया. देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. नका काळजी करू, इथं बिंदास बोलायचं, इथं हसू वाटलं हसायचं, रडू वाटलं रडायचं, नाचू वाटलं नाचायचं. आता एखादी मुली नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. त्यांना जर कीर्तनात नाचताना बघितली तर घरी गेल्या गेल्या कीर्तन घेईन माझं. घरी गेल्या गेल्या म्हणेन संतीन शिरली होती वय ग मंडपात, तू या ग, तू ये घरी तुझी महाराजीन काढितो जे काय ग माय. आजपर्यंत कुठल्या संतांना लोक चांगले म्हणले? एखाद्या माणसाला संत कळत नाही, देव कळत नाही, ज्ञान कळत नाही, या त्याची चूक नाही, त्याची मूढता, त्याचं अज्ञानपण त्याला देवाजवळ येऊ देत. अज्ञानी तो नाही ज्याच्याकडे ज्ञान नाही, अज्ञानी तो आहे ज्याला ज्ञान असून ते ज्ञान कोणामुळे आहे याची जाण नाही. ज्ञानाचं काय करता? चौदा विद्या चौसष्ट कला, चौदाशे वर्षाचं वय आहे चांगदेव महाराजांचं. विद्या चौदा आहेत, कला चौसष्ट आहे, चौदाशे वर्ष इतका योग प्रबळ आहे, मेलेल्या मड्याला जिवंत करायची ताकद आहे. परिणाम अहंकार आहे. काय झालं? मुक्ताईचे पाच वर्षाच्या मुक्ताईचे प्रथम शिष्य झाले तेव्हा देवाचं नामचिंतन कळालंय. तसंच असतं रे दादा. काय करता अहंकाराला? सगळ्यात मोठा शिवभक्त होता रावण, तीनदा कैलास हलवला, एवढी ताकद, भक्ती सगळ्यात श्रेष्ठ. धन्य भाग्य रावणाचे दास झाले शंकराचे. लंका कोणाची? मोडनिंबकर. लंका कोणाची? भिका पाटलाची. बोलत जा ना. तुम्हाला असं वाटतं का? आणि हे तुमचं असलं वागून पुन्हा लोक म्हणतात देव भेटत नाही. तुमचं कसं माहित आहे, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. हा वर्षानं माघारी आला, म्हणला भामटा येतो, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही, प्रसिद्धी कमी करू नको ना. दोन वर्षानं आला, दोन वर्ष दोन नारळ घेतले, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले आजपर्यंत माझा नारळ फसला नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागाय आली सगळी बायको घेऊन आली. हुशार आहेत तुम्ही, कळलं त्याला चांगलं आहे महाराज सारखा, हुशार आहेत तुम्ही, कळलं असेल तर. तो दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं.
तुम्ही सांगा मोड नेमकं किती नारळ दिले लेकरू होईल हो? मी तुम्हाला सांगते, अशी किती कीर्तन ऐकल्यावर देव भेटल. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. अरे भावे विना देव नकळे निस्संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे, भावबळे आकळे येरविना कळे, करतरी आवळे तैसा हरी. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येवोनी गोपाळ राहे तेथे. अरे कशाला काळजी करताय, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळ बाबा. बसल्या जागी देव आणू शकताय, काही गरज नाहीये तुम्हाला. आणि माय तुम्हाला तर सांगते, तुम्ही तर लय मरतच जाऊ नका, हाडाची काढ झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाली ती. तुम्ही म्हणताल तू कुठं लय लोकांना ज्ञान शिकवते, तू लय धडाची. अगं मी कीर्तन करू करू मेले, तुम्हाला काय आहे ग माय? काय नाही, जीव सांभाळायचा, शरीर आहे तर सगळं आहे. आरोग्य सांभाळत जा, मेडिटेशन करत जा, साधना करत जा, प्राणायाम करत जा, योगासन करत जा. जीव आहे तर देव आहे, जीवातच देव आहे आणि देवामुळेच जीव आहे, हे लक्षात घ्या. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, तो आहे म्हणून आहे, याची काळजी घेत जा आधी. पर तुम्ही सांगा माय, होय ग मोडनीमच्या बाया, उद्या तुम्ही आजारी पडलात, घरातलं काम कराय दुसरी बाई येणार आहे का? होय ग? अहो विचारलं ग माय, होय का? ए थिएटरला बसल्या आणि बसलेल्या बाल्कनीचं तिकीट काढलं तुम्ही तर, पद्धत कोणी काढली बाई असली? हा? काय मला आले आले हसू आलंय म्हणले का अशी का बाल्कनीत बसले ती? कीर्तनकाराच्या व्यासपीठाच्या वर माणसांना बसू नये हा कीर्तनाचा नियम आहे. ही गादी नारदाची आहे. इथं उभा जरी मी असले तरी जगाचा मालक इथं शेजारी उभा असतो, म्हणून त्याच्या वर बसू नये हा अधिकार आपला नाही, एवढी लायकी आपली नाही म्हणून खाली बसायचं असतं. अहो ही मागच्या आलेल्या पुढे बसल्या त्या, ह्यो काही बाल्कनी धरून बसल्या त्या सुरुवातीपासून. मला काय मला कळत हे एकतर आहे ना, मोडनिमकर बोलल्यावर झोमतं. आपल्याला काय झालंय, माज आलाय आपल्याला बरं सगळ्यालाच, माझ्या सहित मी बी घेतलीच आहे की मी कुठं लय लांबची आहे. आपला जे पश्चिम महाराष्ट्र आहे, आपल्याकडे देवधर्म लय आहे. पंढरपूर जवळ, तुळजापूर जवळ, अक्कलकोट जवळ, गाणगापूर जवळ, चार गावं सोडले की संत. लवूळ आलंच कुर्मदास महाराजांचं, मंगळवेढा आलाच चोखोबा रायांचा, आहे का आपल्याला किंमत? नाहीच. तेर आलं गोरबा काकाचं, आहे का किंमत?